शहर पोलीस ठाण्याच्या दामिनी पथकाने शहरातील करवंद रस्त्यावरील रोज कॅफेवर 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास छापा टाकला असता एक महाविद्यालयीन जोडपे अश्लील वर्तन करताना आढळून आले. जोडप्याला समज देत सोडून देण्यात आले. तर कॅफे चालक तुषार प्रभाकर बारी, राहणार आदर्शनगर, शिरपूर याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर कॅफेवर शहर पोलिसांनी 2 महिन्यात दुसऱ्यांदा कारवाई केल्याने शहरातील इतर कॅफे चर्चेत आले आहे. सदर कारवाई दामिनी पथकाचे प्रमुख PSI Chhaya Patil यांना गोपनीय माहिती मिळाल्यावरून करण्यात आली. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी दुपारी दामिनी पथकाने शहरातील करवंद नाक्यावरील रोज कॅफेवर छापा टाकला. संशयिताने महाविद्यालयीन तरुण तरुणींना तासाप्रमाणे पैसे आकारून त्यांना अश्लील चाळे व आक्षेपार्ह वर्तन करण्यासाठी छोटे कप्पे तयार करून खाजगी जागा उपलब्ध करून देत एका छोट्या कप्प्यात एक तरुण जोडपे अश्लील आक्षेपार्ह वर्तन करताना आढळून आले. कॅफे चालक संशयित तुषार बारी यासह जोडप्यास ताब्यात घेण्यात आले. दरम्यान सदर जोडप्यास समज देत सोडून देण्यात आले. तर संशयित तुषार प्रभाकर बारी याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कॅफेवर तत्कालीन पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांनी छापा टाकून कारवाई करीत गुन्हा दाखल केला होता. मात्र 2 महिनेही पूर्ण होत नाही तोच दामिनी पथकाने दुसरी कारवाई केल्याने शहरातील इतरही कॅफे पोलिसांच्या रडारवर आले आहेत.